बार्शीजवळील परांडा रोड येथे तिघा जणांना ताब्यात घेऊन पोलिसांनी कारवाई केली. बार्शी पोलिसांच्या प्रकरणात तपास करत असताना अजून तिघा जणांना ताब्यात घेतले. त्यामुळे एम डी ड्रग्ज प्रकरणात सहा जणांना ताब्यात घेतले. बार्शी एम डी ड्रग प्रकरण धाराशिव, सोलापूर आणि बीड जिल्ह्यापर्यंत पसरल्याचं समोर आले आहे. गुरुवारी तिघा जणांकडून वीस ग्रॅमचे एम डी ड्रग्जचे नऊ पाऊच तर एक गावठी पिस्तूल, तीन जिवंत राऊंड असे घेऊन जाणारी एक कार पोलिसांनी केली जप्त. त्याचबरोबर तेरा लाख रुपयाचा मुद्देमालही केला जप्त.
सर, गेल्या चार दिवसापूर्वी बार्शीमध्ये ड्रग्ज प्रकरणामध्ये तीन आरोपींना अटक करण्यात आलेली होती आणि त्यानंतर पुढे आपला तपास चालू होता असं आपण सांगितलेलं होतं, तर त्यामध्ये आणखीन काही आरोपी निष्पन्न झालेले आहेत का?
ड्रग्ज प्रकरणामध्ये तीन आरोपी अटक केल्यानंतर म, कोर्टामध्ये हजर केलं. त्यांना जवळपास पाच दिवसाचा पी सी आर मिळाला. पी सी आरमध्ये आरोपीला इंट्रोगेट केल्यानंतर आणखी तीन आरोपींची नावं निष्पन्न झाले. त्या आरोपींना पण अटक केलेला आहे. तपास हा वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे.
अ, सर, अ, हे ड्रग्ज प्रकरण बार्शीचं आणि तुळजापूरचं गाजत असलेलं ड्रग्ज प्रकरण, तर यामध्ये काही धागेदोरे जुळतात का? त्याच्याशी काही याचा संबंध आहे का?
त्याबद्दल आताच सांगता येणार नाही. आणखी तांत्रिक विश्लेषण, तांत्रिक तपास, आमची तपास चालूच आहे. अं, तपासांती तसं काही निष्पन्न झालं तर नक्कीच आम्ही कळवू, पण सध्या तरी त्याबाबत काही सांगता येणार नाही.
येवला तालुक्यातील बोकटे गावातील सर्वात मोठी यात्रा म्हणून याची ख्याती असून येथे श्री कालभैरवनाथाची यात्रा आठ दिवस चालते. याच यात्रेला आजपासून सुरुवात झाली आहे. सर्पदंश झाल्यानंतर त्या व्यक्तीला या ठिकाणी दर्शनासाठी आणल्यानंतर निवारण होते अशी भावना आहे. यात्रेचे मुख्य आकर्षण असलेले मानकरी जाधव घराण्याचे वंशज श्री माधवरायांची घोड्यावर बसून यात्रेच्या पहिल्या दिवशी भव्य मिरवणूक निघते. शेकडो वर्षांची परंपरा आजही अखंडितपणे सुरू आहे. लाखोंच्या संख्येने यात्रा उत्सवाला भाविक दर्शनाचा लाभ घेतात.
यात्रेनिमित्त श्री कालभैरवनाथ यात्रेनिमित्त जे पंचक्रोशीतील सर्व जी काही मंडळी व्यवसाय नोकरी निमित्ताने बाहेर जिल्ह्यात पर राज्यामध्ये नोकरीसाठी वास्तव्यास आहे, ते वर्षातून एकदा यात्रेच्या निमित्ताने प्रसंगी सात दिवस वेळेची मर्यादा आखून पूर्ण यात्रेच्या पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत सहपरिवार गावामध्ये नियोजनासाठी तसेच सहकार्यासाठी काहीही अडचण असेल तर त्या कामासाठी बाहेरील मंडळी वेळ वेळेप्रसंगी हजर असते.
दिवसेंदिवस उष्णतेचा पारा चढत असून गोंदिया जिल्ह्यातील पारा हा बेचाळीस अंश सेल्सिअस पर्यंत पोहोचला आहे. अशातच गोंदिया जिल्हा वाहतूक शाखेच्या वतीने दुपारी ट्रॅफिक सिग्नल बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. बारा वाजेपर्यंत ट्रॅफिक कमी झाल्यास व उष्णता वाढल्यास सिग्नल बंद करण्यात येत आहे व चार वाजेच्या the retake चार वाजेच्या दरम्यान ऊन कमी होताच व ट्रॅफिक वाढल्यामुळे ट्रॅफिक सिग्नल सुरू करण्यात येतात. यामुळे नागरिकांना भर उन्हात सिग्नल सुरू असल्याने चौकामध्ये थांबावे लागत नाही, त्यामुळे नागरिकांना दिलासा मिळतो.
गोंदिया जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय श्री गोरख भामरे साहेब तसेच अपर पोलीस अधीक्षक नित्यानंद झा साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गोंदिया जिल्ह्यामध्ये तापमान हे दिवसेंदिवस वाढत आहे. त्यामुळे वाहतूक देखील तुरळक स्वरूपात दुपारच्या वेळेस आढळते. अशा वेळेस सिग्नल बंद करून वाहतूक नियमन करण्याबाबत वाहतूक पोलिसांना आदेश देण्यात आलेले आहेत. त्यानंतर जसे उष्णता कमी होईल तसे वाहतूक देखील जास्त प्रमाणात सुरू होते. त्या त्यावेळेस व सिग्नल चालू करून वाहतूक नियमन करण्याबाबत वाहतूक पोलिसांना निर्देश देण्यात आलेले आहेत.
तळेरे कोल्हापूर राष्ट्रीय महामार्ग रुंदीकरणाचे काम करण्यास कासोड ग्रामस्थांनी तीव्र विरोध दर्शवला आहे. या महामार्गाच्या रुंदीकरणासाठी कासोड आनंदनगर हद्दीतील भूसंपादन झाले नसून मिळकतीच्या अधिकार अभिलेखात किंवा शासकीय कागदपत्रात याची नोंद नसल्याचा दावा ग्रामस्थांनी केला. सदर रस्ता अस्तित्वात आल्यापासून शासनाकडे भूसंपादन झालेल्याची नोंदणी नाही. रस्त्याच्या सातबाऱ्यामध्ये स्थानिक जमीनदारांची मालकी दिसून येते. भूसंपादन झालेले असले तर शासनाने ते आमच्या निदर्शनास आणून द्यावे आणि जर स्थानिक जमीनधारकांचा योग्य तो मोबदला द्यावा, असे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. याबाबत प्रशासनाकडे पत्रव्यवहार करून देखील कोणत्या प्रकारचा प्रतिसाद मिळत नसल्याचा ग्रामस्थांनी आरोप केला आहे.
तळेरे कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गाच्या रुंदीकरणाचा मोबदला बाधित शेतकऱ्यांना मिळालाच पाहिजे, मोबदला मिळालाच पाहिजे. संघर्ष चालूच राहणार, प्रशासनाने दखल घेतली पाहिजे. राष्ट्रीय महामार्गाच्या रुंदीकरणाचं काम सध्या सुरू आहे आणि हा रस्ता ज्या जमीन मिळकतींमधून कासार्डे आनंदनगर या हद्दीमध्ये जातो त्या ठिकाणी भूसंपादन हे पूर्वी शासनाकडून झालेलं नाही किंवा त्या बाबतीतले कोणतेही पुरावे उपलब्ध नाहीत. आणि जर आपण भूमी अभिलेखचे गटबुक नकाशे बघितले तर त्यांच्यामध्ये देखील रस्त्याची नोंद दिसत नाही, गाव कागदोपत्री देखील या रस्त्याची नोंद कुठेही नाही. त्याच्यामुळे हा रस्ता ज्या जमीन मिळकतीमधून जातो ती आजही खाजगी मालकीच्या जमिनी आहेत. अशा परिस्थितीमध्ये शासनाला ही बाब निदर्शनास आणून देऊन देखील अद्यापपर्यंत शासनाने त्याची कोणतीही ठोस अशी दखल घेतलेली नाही आणि त्याच्यामुळे या रस्त्यामध्ये ज्या ज्या लोकांच्या जमिनी बाधित झालेल्या आहेत त्या सर्व ग्रामस्थांनी एकजुटीने हा संघर्ष आज इथे उभा केलेला आहे. याच्या बाबतीत आम्ही येत्या चार ते पाच दिवसात पालकमंत्री नितेशजी राणे साहेबांची भेट घेणार आहोत आणि त्यांच्या माध्यमातून या प्रश्नाबाबत सकारात्मक असा तोडगा नक्कीच निघेल याची आम्हाला निश्चितपणे खात्री आहे. आणि जर याच्यातून काही सकारात्मक असा तोडगा निघाला नाही तर मात्र हा संघर्ष असाच चालू राहील. वेळ प्रसंगी आम्ही न्यायालयीन लढाई देखील लढण्याची तयारी केलेली आहे.
महामार्गामध्ये जातात काय आणि कसा लढा असणार आहे यांचे?
त्या जवळजवळ ह्या महामार्गामध्ये जवळजवळ हा
साधारणतः
चा चाळीस चाळीस जे आहेत, जास्त चाळीसपेक्षा जास्त आहे असे ग्रामस्थांच्या जमिनी जाणार आहेत.
जास्तच.
त्या ग्रामस्थांना खरोखरच त्याचा काही लाभ मिळणार नाही असं याच्या प्रशासनाच्या दुटप्पी भूमिकामुळे हे समजतं आहे. तरी आमचा हा लढा जो आहे तो लास्टपर्यंत राहील. आणि एक मी माजी सैनिक आहे, खरोखरच आपण रस्त्यावर बसल्याशिवाय राहणार नाही.
नाव कसं?
माझं नाव एक सुभेदार रवींद्र पाताडे.
तुम्हाला शंभर टक्के संघर्ष करावा लागणार, संघर्षाशिवाय तुम्हाला मोबदला तुम्हाला मिळणार नाही. पुढची लढाई कशी असणार आहे?
नाही ना, आता आमची पुढची आम्ही सर्व प्रशासनाला कागदोपत्री आम्ही इथं बोलवलं, पालकमंत्र्यापर्यंत आम्ही पोचलो आहे. जोपर्यंत आम्हाला कुठलं अगदी कायदेशीर आम्हाला माहिती जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आमचा हा लढा शेवटपर्यंत आम्ही चालूच ठेवणार आहोत. आम्ही कुठल्याही प्रकारे इथं ते जे काही रस्ता बनवत त्यांना कुठल्याही प्रकारे झाड किंवा माती हलवायला आम्ही जाणार नाही. एवढा आमचा संघर्ष आमच्या सगळ्यांचा आमच्या संघर्ष समितीचा आमचं ठरलेलं आहे. कुठल्याही प्रकारे आम्ही रस्ता करायला देणार नाही जोपर्यंत आम्हाला योग्य न्याय आम्हाला जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत.
नाव कसं?
माझं नाव श्रीपद पाताडे.
भारतीय जनता पार्टी खालापूर मंडळ अध्यक्षपदी सनी यादव यांची नियुक्ती करण्यात आली. भारतीय जनता पार्टी सध्या पक्षवाढीसाठी प्रयत्न करताना दिसत आहे. खालापूर मंडळ अध्यक्षपदी सनी यादव यांची निवड करण्यात आली. सनी यादव यांच्या निवडीची घोषणा ही जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी यांनी केली. सनी यादव यांची भाजप खालापूर मंडळ अध्यक्षपदी निवड झाल्याने अनेकांनी अभिनंदन केले. या प्रसंगी भाजप पदाधिकारी उपस्थित होते.
खरं तर सर्वप्रथम मी जिल्ह्याचे आमचे आधारस्तंभ सन्माननीय प्रशांतदादा ठाकूर तसेच जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय अविनाशजी कोळी साहेब, या मतदारसंघाचे माजी आमदार सुरेशभाऊ लाड साहेब यांचं सर्वप्रथम मी आभार मानेन की त्यांनी एवढी मोठी जबाबदारी ही मला आज या ठिकाणी दिलेली आहे.
आज जी जबाबदारी मिळालेली आहे, जी कामगिरी मी आज तुम्ही म्हणताय प्रभावी केलेली आहे, ती जी कामगिरी केली प्रभावी आजवर, ती या सर्व कार्यकर्त्यांच्या संगतीमुळे केलेली आहे. यांनी आजवर मला जे बळ दिलंय त्याच्या जीवावरती आपण आज ह्या पक्ष संघटनेचं काम या ठिकाणी पुढं नेण्यात यशस्वी ठरलेलं आहे. आणि यापुढे देखील या सर्व कार्यकर्त्यांच्या ज्या काही आका आशा आकांक्षा असतील त्या पूर्ण करण्याचा माझा या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न राहील. आता लोकसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत, या ठिकाणी आमदारकीचीही निवडणूक झालेली आहे, म्हणजे नेत्यांच्या निवडणुका झालेल्या आहेत. तर आगामी काळात ज्या निवडणुका होणार आहेत, म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था असतील, ग्रामपंचायत असतील निवडणुका, ह्या या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत आणि कार्यकर्त्यांनी देखील या ठिकाणी पंचायत समिती, जिल्हा परिषद असेल किंवा ग्रामपंचायत असेल याच्यामध्ये प्रतिनिधित्व करावं ही आमची या ठिकाणी माफक अपेक्षा राहील. आणि त्या उद्देशानेच या ठिकाणी कार्यकर्त्यांना कशा प्रकारे बळ देऊन या ठिकाणी त्या ठिकाणी जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल किंवा ग्रामपंचायतीमध्ये पाठव कशा प्रकारे पाठवण्याची आम्ही योजना आखू आणि त्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी पुढचं काम करू.
कामाचे बोला असे बोलणारे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना ट्विट करीत मनसे नेते राजू पाटील यांनी काही कामे सांगून त्यांची विचारणा केली आहे. ही कामे कधी होणार असा सवाल उपस्थित केला आहे. मनसे आणि शिवसेना ठाकरे गट यांच्या युतीवर विचारलेल्या प्रश्नांवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रागावून कामाचे बोला असे म्हटले होते. त्यांच्या या वक्तव्यावर मनसे नेते राजू पाटील यांची प्रश्न उपस्थित करून उपमुख्यमंत्री यांना डिवचले आहे.
हो, ब मी परवा एक क्लिप पाहिली की माननीय एकनाथ शिंदेसाहेब त्यांच्या गावी गेले दरेगावात आणि तिथे एक पत्रकार, हे सध्या ज्या चर्चा चालू आहेत मनसे प उबाठा गटाच्या, त्याच्या संदर्भात एक प्रश्न विचारत असताना अचानक त्यांच्यावर खेकसले आणि त्यांना बोलतात, कामाचं बोल रे. मलाही जाणीव झाली की खरंच त्यांना कामाची खूप तळमळ आहे आणि माझी बरीचशी कामं इथे बाकी आहेत. त्यांना एक आठवण करून दिली की इथली जी कामं आहेत आमची, पलावा पूल असेल, कल्याण शिळफाटा रोडचा जो बोधवारा उडालेला आहे मेट्रोने, बरीचशी कामं आहेत, ती यादी मी त्याच्यात दिलेली आहे आणि ती कामं करा. आता आम्ही कामाचं बोललो आहे, बघू ते कामाचं करतात की नाही, त्या अनुषंगाने तो ट्विट केला आहे.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे येत्या चोवीस एप्रिल रोजी विधानसभा निवडणुकीत पक्षाला यश मिळवून दिल्याबद्दल मतदारांचे आभार मानण्यासाठी सिंधुदुर्ग दौऱ्यावर येत आहेत. यावेळी कुडाळ नवीन एस टी स्टँडच्या मैदानावर संध्याकाळी चार वाजता शिवसेना कार्यकर्त्यांचा महामेळावा आयोजित करण्यात आला आहे. मंत्री एकनाथ शिंदे हे विधानसभा निवडणुकीत पक्षाला मिळालेल्या यशाबद्दल मतदारांचे आभार मानण्यासाठी सिंधुदुर्गात येत आहेत.
आपल्या महाराष्ट्रात महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि आमच्या पक्षाचे मुख्य नेते चोवीस तारीखला आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात येत आहेत. त्याचं स्वागत आपण म्हणजे महाराष्ट्रात भव्य दिव्य जसं झालं तसं त्याच्यापेक्षाही जास्त सिंधुदुर्गात करण्याचा आमचा सर्व शिवसैनिकांचा मानस आहे. त्याच्यासाठी आपले सर्वांचे लाडके आमदार निलेशजी राणेसाहेब असतील, आपले जिल्हाप्रमुख दत्ता सामंत असतील आणि सर्व शिवसैनिक एकवटलो आहेत की ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यानंतर जसा त्यांचं स्वागत करायचं त्याचं नियोजन आम्ही केलेलं आहे. आणि महाराष्ट्रात जर समजा मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्र्यांना वाढता प्रतिसाद प्रत्येक ठिकाणी त्यांनी ज्या ज्या ठिकाणी त्यांचे आमदार निवडून आले त्या ठिकाणी जाऊन ते मतदारांचे आभार मानतात. त्याचप्रमाणे ते सिंधुदुर्गात येत आहेत. आपल्याला सिंधुदुर्गात दोन सीट होत्या शिवसेनेच्या, दोन्हीच्या दोन्ही निवडून आल्या. एक भाजपला मिळाली होती महायुती म्हणून, तिथे पण आपल्याला महायुतीला चांगलं कौल कोकणात मिळाला. म्हणजे चौदा पैकी तेरा आमदार आपले महायुतीचे निवडून आले. आणि ह्या सभेसाठी आपल्याला उद्योगमंत्री उदय सामंत असतील, राज्यमंत्री योगेश कदम असतील आणि इतरही माजी मुख्य माजी मंत्री आपले दीपाबाई केसरकर सिंधुदुर्ग जिल्ह्यातले आहेत ते पण असणार आहेत आणि गुलाबराव पाटील, दादा भुसे असे अनेक मंत्री ह्या दौऱ्यात येणार आहेत.
शिवसेनेत पक्ष प्रवेश करण्याची संख्या वाढते, पक्षप्रवेश होतील का?
शंभर टक्के ह्या नजीकच्या काळात तुम्हाला शिवसेना एक नंबरला दिसेल. प्रत्येक ठिकाणी शिवसेनेची शाखा, गाव तिथे शाखा आणि घर तिथे शिवसैनिक. आणि बाळासाहेबांचं एक वाक्य होतं की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हे ध्येय धोरण करून आपण प्रत्येक प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत.
ठाकरे सेनेला बरेच सुरुंग लागले सिंधुदुर्ग जिल्ह्यात, वेगळं काही चित्र दिसेल का? ठाकरे सेनेतले बरेच कार्यकर्ते किंवा पदाधिकारी उद्याच्या मेळाव्यात?
ह्यावेळी शंभर टक्के निलेश साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, दत्ता सामंतांच्या उपस्थितीत आणि सर्वांच्या याने शंभर टक्के कमीत कमी दीड हजारच्या आसपास उबाठाचे पक्षप्रवेश आपल्या ह्या चोवीस तारखेला होतील.
मित्र पक्षातील बीजेपी वाल्यांची पण काही चर्चा आहे, त्यांचा पण प्रवेश होऊ शकतो का?
नाही, पण आपल्या युतीमध्ये असं ठरलेलं आहे की जे समजा शिवसेनेचे असतील ते भाजपवाले घेणार नाहीत आणि भाजपवाले जे असतील शिवसेना, म्हणजे महायुतीची सत्ता असल्यामुळे किंवा महायुतीची युतीवरती असल्यामुळे आम्ही शंभर टक्के भाजपचे कोण पदाधिकारी किंवा कार्यकर्ते घेणार नाही.
नाही नाही
हा फॉर्म्युला फक्त कुडाळमध्ये आहे का फक्त?
नाही, कुठेच नाही, महाराष्ट्रात कुठेच नाही.
सावंतवाडीत.
सावंतवाडी तर ठीक ठिकाणी काय झाली इकडे कुठे. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री, आमच्या शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख आदरणीय एकनाथ शिंदे साहेब हे चोवीस तारीखला कुडाळ येथे सायंकाळी चार वाजता मतदारांचे आभार मानण्यासाठी, जाहीर आभार मानण्यासाठी येत असून त्याची पूर्वतयारी म्हणून आज सकाळी मालवण येथे बैठक घेऊन सर्व कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारलेला आहे आणि बैठक घेऊन नियोजन करण्यात आलं. आता कुडाळमध्ये बैठक घेऊन कुडाळमध्ये सुद्धा एक भव्य दिव्य ही आभाराची सभा संपन्न होण्यासाठी सर्वच कार्यकर्त्यांना आज आपण एकत्र घेऊन त्याचं नियोजन आता थोड्या वेळापूर्वी या ठिकाणी करण्यात आलं. महाराष्ट्रामध्ये दोन हजार चोवीसला जी विधानसभेचे इलेक्शन महायुती लढली, त्या इलेक्शनमध्ये शिंदे साहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून महाराष्ट्रातल्या जनतेने भरभरून यश महायुतीला दिलं. सन्माननीय शिंदे साहेबांनी शिवसेनेचे ऐंशी उमेदवार उभे करून त्या ठिकाणी सत्तावन्न उमेदवार हे शिवसेनेच्या धनुष्यबाणावरती निवडून आले. म्हणजे कमी उमेदवार देव देऊन सुद्धा स्ट्राईक रेट जर मानला तर शिवसेनेचा अतिशय चांगला होता. शिंदे साहेबांवरती विश्वास टाकून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी जे काम केलं ते कामावरती प्रेरित होऊन संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेने महायुतीला आतापर्यंत महाराष्ट्रात जो कौल मिळाला नाही त्यापेक्षा कितीतरी मोठ्या पटीने कौल दिला. आज एकंदरीत महाराष्ट्रामध्ये शिंदे साहेबांच्या कामावरती संपूर्ण जनता खुश असून आज सिंधुदुर्गातली सुद्धा जनता मतदार शिंदे साहेबांच्या केलेल्या कामावरती बहुत खुश आहेत. शिंदे साहेबांनी लाडकी बहीण योजना चालू केली. अशा अनेक लोक उपयोगी योजना शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना या राज्याला राज्यामध्ये चालू केले आणि ते पूर्णत्वास सुद्धा त्यांनी नेले. आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज कुडाळ मालवण ह्या मतदारसंघामध्ये आमचे लोकप्रिय आमदार निलेशजी राणे यांना उमेदवारी दिली. सावंतवाडीमध्ये आमचे दीपक केसरकर या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये महायुतीमध्ये तीनपैकी दोन आमदार हे शिवसेनेचे आहेत आणि आज निलेशजी हे निवडून आल्यानंतर आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये या कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये या तीन साडेतीन चार महिन्याच्या कालखंडामध्ये अतिशय जोमाने आमची शिवसेने शिवसेना वाढताना आणि फोफावताना आपल्याला सर्वांनाच दिसते आहे. त्याचीच प्रचिती म्हणून उद्याचा जो चोवीसचा जो मेळावा आहे, आभार मेळावा आहे, त्या मेळा मेळाव्याला सुद्धा शिवसेनेची या जिल्ह्यातली ताकद सन्मान्य निलेशजी असतील, केसरकर साहेब असतील, सर्व शिवसेनेचे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, ही सुद्धा ताकद शिंदे साहेबांना पाहायला मिळेल. आणि त्याच्यासाठी आजची आमची नियोजनाची आता या ठिकाणी सभा आमची आज या ठिकाणी होती. त्यामुळे हा आभार प्रदर्शनाचा जो कार्यक्रम आहे शिंदे साहेबांचा तो भव्य दिव्य कार्यक्रम आम्ही सर्वच कार्यकर्त्यांनी करण्याचा ठरवलेला आहे आणि त्याप्रमाणे हा कार्यक्रम होईल. आणि एक शिंदे साहेबांकडे आणि महाराष्ट्रामध्ये इथले आमचे तरुण आमदार निलेशजी राणे असतील, केसरकर साहेब असतील, यांच्या नेतृत्वाखाली एक शिवसेना महाराष्ट्रामध्ये हा सिंधुदुर्ग जिल्हा हा एक नंबरला शिवसेनेचा जिल्हा, बालेकिल्ला म्हणून यापुढे ओळखला जाईल, अशा प्रकारचं काम शिंदे साहेबांच्या नेतृत्वात सर्व जिल्ह्यातील पदाधिकारी हे करत आहेत.
काही पक्षप्रवेश वगैरे असणार आहे त्याच्यात?
या सभेला कारण महायुती आहे आमची, भारतीय जनता पक्ष अजित पवार आणि शिवसेना ही राज्यामध्ये महायुती आहे, त्यामुळे शिंदे साहेबांच्या उपस्थित फक्त उबाठा महायुती सोडून जे उबाठाचे काही सरपंच येणार आहेत, काही कार्यकर्ते येणार आहेत, काही पदाधिकारी येणार आहेत, ह्यांचा पक्ष मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश होणार आहे.
दौरा कसा आहे त्यांचा?
दौरा आम्हा आमच्याजवळ जो दौरा आला आहे तो आम्हाला कुडाळ येथे जाहीर सभेचे वेळ शिंदे साहेबांनी साडेचार वाजताची दिलेली आहे आणि त्याचं याचं आम्ही नियोजन चालू केलं आहे.
या सभेतून आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती असतील, नगरपालिका याचं रणशिंग फुंकणार आहात का?
रणसिंगांना हे हा जो मेळावा आहे हा फक्त मतदारांनी विधानसभेला या जिल्ह्यातून दोन आमदार शिवसेनेला निवडून दिले त्या सर्व मतदारांचे आभार मानण्यासाठीच फक्त शिंदे साहेब येत आहेत, रणशिंग वगैरे फुंकण्यासाठी येत नाही. ते महायुतीचे नेते नंतर ठरवतील राज्यात काय धोरण आहे त्याप्रमाणे.
कोणकोणते नेते उपस्थित असतील या दौऱ्यात?
शिवसेनेचे या ठिकाणी शिंदे साहेब असतील, उद्योगमंत्री आमचे उदय सामंत असतील, शिवसेनेचे सचिव असतील, संपर्क आमचे प्रमुख असतील, निरीक्षक असतील, शिवसेनेचे राज्यस्तरीय नेते उपस्थित राहतील.